हॅलो गायज, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आपण बघा इथे चिकन घेतलेलं आहे. तर चिकन बघून तुम्हाला समजलंच असेल की आज आपली चिकनची रेसिपी आहे. तर इथे मी आज चिकन रस्सा बनवणार आहे. तर बघूया आता इथे मी पावशेर किंवा पाव किलो तुम्ही म्हणू शकता चिकन घेतलेलं आहे. तुम्ही लेग पीस वगैरे पण यूज करू शकता, पण आपण रस्सा बनवणार आहे त्यामुळे मी छोटे छोटे म्हणजे असे पीस करून बारीक घेतलेले आहेत. लेग पीस वगैरे काही यूज केलेलं नाही आहे. तर ह्याला आता आपण मॅरिनेट करायला ठेवूया. तर त्यासाठी मी इथे एक चमचाभर हळद त्याच्यामध्ये घालते आहे आणि एक छोटा चमचा आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालूया. आता हे सगळं मिक्स करून आपण आता ते मॅरिनेशन करण्यासाठी आपण तसंच ठेवूया. दहा पंधरा वीस मिनटं ठेवू शकता, जसा तुम्हाला वेळ असेल त्यानुसार. तोपर्यंत इकडे आपण आपलं वाटण म्हणजेच आपला मसाला तयार करून घेऊ. तर इथे बघा मी दोन इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, दहा अकरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन मोठे कांदे घेतलेले आहेत आणि एक सुका खोबऱ्याचा तुकडा, कोथिंबीर, तीळ, जिरं आणि इथं थोडे खडे मसाले बघू शकता तुम्ही घेतलेले आहे. म्हणजे त्यात सगळ्या प्रकारचे आहे, जयपत्री, दोन तीन लाल मिरच्या, छोटी इलायची वगैरे असं सगळं, ते चक्रफूल वगैरे सगळं घेतलेलं आहे. तर आता आपण हे सगळं भाजून घेणार आहोत. तर इथे बघा भाजून घेण्यासाठी आता आपण हे आता तीळ, जिरं आणि जे खडे मसाले आहेत ते आपण एकत्र करून भाजून घेणार आहोत, कारण ते एकत्र भाजले तरी व्यवस्थित भाजले जातात. आणि जे लसूण अद्रक आहे आणि कोथिंबीर आहे त्याचं आपण एक वेगळं वाटण करणार आहे आणि जे कांदा आणि सुकं खोबरं आहे त्याचं एक वेगळं वाटण करणार आहे. तर इथे बघा मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला हे सुके जे मसाले आहेत म्हणजे खडे मसाले आहेत ते आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर हे काय लगेचच भाजले जातात, पण आपल्याला करपू द्यायची नाही आहेत, नाही तर आपला मसाला करपट करपट लागू शकतो. तर हे भाजल्यानंतर तुम्ही गार करायला बाजूला ठेवा, तोपर्यंत आता आपण बाकीचे मसाले भाजून घेऊया. तर इथे बघा इथे मी याच्या गॅसवरती एक जाळी ठेवलेली आहे. या जाळीवरती आता आपण ते दोन कांदे आणि ते सुकं खोबऱ्याचा जो तुकडा होता तो आपण भाजून घेऊया. तर इथे बघा सुक्या खोबऱ्याचा तुकडा मी भाजण्यासाठी तसाच ठेवलेला आहे. भाजल्यानंतर आपण त्याला चिरणार आहे आणि जे आपण जेव्हा कांदे भाजणार आहे तेव्हा त्याला मात्र तुम्ही थोडे थोडे असे सुरीने कटमार्क करा, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. तर इथे बघा किती व्यवस्थित आपले कांदे भाजून झालेले आहेत. आणि आता आपण ते हे सगळं वाटण रेडी करून घेऊ. तर इथे बघा तोपर्यंत आपलं जे सुकं सुकं वाटण होतं ते पण म्हणजे आपलं गार थंड झालेलं आहे, ते आपण मिक्सरला लावून घेऊया.
तर इथे बघा, जे आपलं सुकं वाटण तयार केलेलं आहे ते आपण जास्त बारीक नाही केलेलं, थोडं थोडं जाडच ठेवलेलं आहे, म्हणजे एक रश्श्याला आपल्या चांगली कन्सिस्टन्सी येईल. आणि इथे तोपर्यंत आपला कांदा आणि सुकं खोबरंही गार झालेलं आहे, त्यामुळे आपण ते पण आता बारीक करून घेऊया. एक लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा तुम्ही हे वाटण बारीक करताय खोबऱ्याचं आणि कांद्याचं, त्यामुळे जा जास्त पाणी लागत नाही, कारण कांद्यामध्ये ऑलरेडी पाणी असते, पण तरीही तुम्ही थोडं थोडं पाणी घालत त्याला व्यवस्थित बारीक करा आणि एकदम फाईन बारीक करा. आणि हे जे आहे दुसरं जे लसूण अद्रकवालं ते एक वेगळं तुम्ही पेस्ट तयार करून घ्या. तर आता आपले सगळे वाटण रेडी आहेत. तर इथे बघा, आपण तीन प्रकारचे वाटण केलेले आहेत. एक तर सुकं वाटण जे आपले खडे मसाले होते त्याचे, दुसरं म्हणजे आपण ते हिरवं वाटण केलेलं आहे त्याच्यात काय अद्रक लसूण कोथिंबीर आहे, आणि तिसरं म्हणजे आपलं सुकं खोबरं आणि कांद्याचं वाटण केलेलं आहे. बाकी काही जे नॉर्मल मसाले लागतात, लाल तिखट मीठ वगैरे हेच आपण वापरणार आहे. बाकी हे आपले तीन मेन आपले वाटण आहेत. तर चला आपण सुरुवात करूया. इथं मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर हे पाणी गरम झालं की आपण त्याला उचलून आता बाजूच्या गॅसवरती ठेवू आणि तोपर्यंत आपण इकडे आपल्या जे चिकन आहे ते आपण फोडणीला द्यायला घेऊ. तर इथे बघा, इथे मी आता दुसरं पातेलं घेतलेलं आहे आणि ते गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर हे गरम होत आलं की आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया. तेल तुम्ही जरा चार पाच चमचे, कमीत कमी चार पाच चमचे तरी टाका, कारण ते म्हणजे तेलाचं कसं आहे की जेव्हा आपण मटणाची एखादी रेसिपी बनवतो तर तेल आपल्याला वरती असा कट तवंग असेल तरच छान वाटतं. तर हे बघा, आपण जे मॅरिनेट केलं करायला ठेवलेलं होतं चिकन ते आपलं व्यवस्थित मॅरिनेट पण झालं होतं. तर आता आपण ते तेलामध्ये टाकून व्यवस्थित त्याला वाफवू द्यायचं आहे. तर इथे बघा, मी आता पातेल्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि हाय फ्लेमवरती गॅस केला आहे. आता हाय फ्लेमवरती एक कमीत कमी दोन ते तीन मिनटं आपल्याला हे चिकन वाफलून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी प्लेटवरती पाणी ओतलेलं आहे. कंपल्सरी नाही आहे, पण प्लेट खूप गरम होते म्हणून पाणी ओतून ठेवतात खरं तर, आणि ते पाणी नंतर आपल्याला गरम ह्याच्यामध्ये ओतायला पण मदत होते म्हणून आपण. तर हे बघू शकता, एक तीनच मिनटात अवघ्या तर किती म्हणजे आपलं जे चिकन आपण मॅरिनेटन मॅरिनेशन केलेलं होतं तर त्याने किती पाणी सोडलेलं आहे, रिलीज केलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ओतूया. आता आपण ह्याच्यामध्ये जास्त काही टाकलेलं नाही आहे, फक्त मॅरिनेशन करताना आपण जी हळद आणि मीठ टाकलेलं होतं एवढंच बस होतं. आणि त्याला आपण तेलाची फोडणी देऊन आपण आता त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. हे आपण गरम सगळ्यात पहिल्यांदा आपण जे गरम पाणी करायला ठेवलेलं होतं ते मी आता ह्याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. पाणी तुम्ही शक्यतो गरमच टाका, म्हणजे चिकन शिजताना पण लवकर शिजतं आणि त्याच्यावरती एक कट जो असतो ना तो खूप छान येतो. तर आपल्याला पहिल्यांदा ह्या म्हणजे मीठ, हळद आणि तेलामध्येच हे चिकन बऱ्यापैकी शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या पाण्यामध्ये जो एक चिकनचा जो एक म्हणतात ना एक अर्क उतरला पाहिजे, तो उतर उतरायला हवा, तर आपल्या रश्श्याला खूप छान चव येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजकाल कुठे पण जावा तुम्ही चिकनमध्ये पहिल्यासारखी चव राहिलेलीच नाही आहे, त्यामुळे सगळी चव तर त्या मसाल्यांचीच असते. पण तरीही तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करून बघा, खूप छान एकदम छान रस्सा लागतो. आता बघा ते आपलं चिकन शिजलेलं होतं म्हणून आपण बाजूला काढून ठेवलं आहे बाजूच्या गॅसवरती. आणि इथे आपण दुसरं पातेलं परत एकदा घेऊन त्याच्यात परत एकदा चार पाच चमचे तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आपण टाकलाय, तो आता आपण लाल होईपर्यंत त्याला भाजणार आहोत. तर आता आपण जे म्हणजे जे आपण आळणी म्हणू शकतो त्याला, आळणी जे आपण बनवलं होतं ते आता फोडणीला द्यायसाठी इथं आपण दुसऱ्या बाजूला टाकतोय. तर हे कांदा जरासा लाल झाला की ह्याच्यामध्ये एक चमचाभर ती अद्रक लसूणची जी आपण पेस्ट केलेली होती ती तुम्ही टाका. आणि ती टाकल्यानंतर आपण हळूहळू आता त्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत जे आपण बनवले होते सगळ्यात आधी. तर हे बघा इथे मी दोन चमचे जवळजवळ जो आपण सुका मसाला बनवला होता ज्या आपल्या खड्या मसाल्यांचा, तर तो मी यात टाकलेला आहे. आणि एक दोन तीन चमचे आपण जे वाटण बनवलं होतं काळं वाटण म्हणजे जे कांद्याचं आणि सुक्या खोबऱ्याचं, तेही आपण इथे आता ह्या स्टेजला ॲड करणार आहे, कारण आपल्याला हे तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तसंही आपण हे आधी भाजलेलंच होतं त्यामुळे जास्त ह्याला वेळ लागत नाही भाजायला, लगेचच ते तेल सोडायला सुरुवात करतं. तर हे बघू शकता आता हळूहळू आपल्या मसाल्यानं तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. तर ह्यामध्ये आता आपण बाकीचे मसाले टाकू. तर इथे मी आता ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे तीन चमचे, मीठही टाकलेलं आहे. पण लक्षात घ्या आपण जेव्हा अळणी सगळ्यात पटम प्रथम आपण जेव्हा ते मॅरिनेट केलं तेव्हा आपण तिथं मीठ टाकलेलं होतं, त्यामुळं आता मीठ मात्र व्यवस्थित लक्षात घेऊनच टाका. आणि लाल तिखट तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आम्ही थोडं जास्त, आम्ही <laughs> कोल्हापुरी असल्यामुळं आम्ही थोडं जास्तच तिखट खातो म्हणून मी याच्यात जास्त लाल तिखट घातलेलं आहे. आणि आपण जे आळणीनंतर तयार केलं होतं पहिल्यांदा ते आता आपण हे सगळं याच्यामध्ये ओतायचं आहे. आणि जर तरीही तुम्हाला वाटत असेल की म्हणजे तुमचा रस्सा हा थोडाच होतोय, तर आपण जे गरम पाणी करत ठेवलेलं होतं ते तसंच आपल्याला कंटिन्यू अजून गरम करत करत ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. काहीही चवीमध्ये फरक पडत नाही, फक्त तुम्ही आता ह्या स्टेजला जेव्हा एक पाच मिनिटानंतर आपल्या रश्श्याला जेव्हा व्यवस्थित उकळी येते ना, तेव्हा तुम्ही म्हणजे त्याच्यामध्ये बघू शकता की तुमचं लाल तिखट किंवा मीठ किती प्रमाणात आहे आणि त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकताय. तर बघू शकताय किती छान एकदम मस्त असा कट किंवा तर्री आलेली आहे. हीच तर स्पेशालिटी आहे कोल्हापूरची. म्हणजे जर तुम्हाला तांबडा रस्सा खायचा असेल तर कोल्हापुरातच खायचा असतो असं म्हणतात आणि पांढराही रस्सा कोल्हापुरातच खाल्ला जातो. तर इथे बघा, आणि आपलं पहिल्यांदा चिकन शिजलेलंच होतं, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही. एक पाच मिनटं तुम्ही शिजत ठेवलं तर आपले मसालेही खूप छान रुळतात आणि चिकनही आपलं खूप छान शिजतं. तर हे बघू शकता किती छान कट आला, किती छान झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा. आता तर ह्याच्यावरती आपण कोथिंबीर फक्त ॲड करायची आहे, बाकी आपला रस्सा तयार आहे. आवडल्यास नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल.